ओम चैतन्य फाउंडेशन संचलित श्री.जे.आर.गुंजाळ इंग्लिश मेडीयम स्कूल अँड जुनिअर कॉलेज, पुणे नाशिक highway, Alephata, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
शैक्षणिक वर्ष 2017-18 करिता प्रवेश सुरू. Play group, junior KG, senior KG, इयत्ता पहिली ते 10वी, इयत्ता 11वी व 12वी विज्ञान. आपल्या पाल्याच्या उभरत्या स्वप्नांना ज्ञानाचे बळ देण्यासाठी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा.
आमची वैशिष्ट्ये: माफक दरात उच्च दर्जाचे शिक्षण, उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वर्ग, प्रकाशयुक्त, हवेशीर व सर्व सोयी सुविधांयुक्त प्रशस्त इमारत, अद्ययावत संगणक कक्ष व प्रयोगशाळा, समृद्ध व सुसज्ज ग्रंथालय.
इयत्ता 11वी व 12वी विज्ञान शाखेसाठी इंटिग्रेटेड कोर्स, ज्यामध्ये MHT CET, JEE, NEET या कोर्सेसची सुरुवात. इयत्ता पहिली ते सहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी अबॅकसची सुविधा. इयत्ता सातवी ते 10वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना फाउंडेशन कोर्सेसची सुरुवात, ज्यामध्ये scholarship, NTSE, HBJS, Olympiad, MTS इत्यादी स्पर्धा परीक्षांची तयारी. विद्यार्थ्यांना कोणत्याही खासगी क्लासेसची गरज नाही.
स्कूल बस व हॉस्टेलची सुविधा. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विशेष प्रयत्न. आमचा पत्ता: ओम चैतन्य मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल जवळ, आळेफाटा. संपर्क 02132262895. मोबाईल क्रमांक 9881802091, तसेच 9766692511.